नमस्कार मंडळी, तुमचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण थालीपीठ बनवणार आहोत. मेथीची भाजी घ्यायची आणि रात्रीच्या उरलेल्या भाज्यांची थालीपीठं, त्यासोबत खोबऱ्याची चटणी. थालीपीठं बनवण्यासाठी आपण आता रात्रीची उरलेली भाजी घेतलेली आहे. ही बटाट्याची भाजी थोडीशी, ही डाळ आहे. आता इथं लसूण आणि मिरची बारीक करून घेऊया. इथं मेथीची भाजी मी धुवून आणि चिरून घेतली आहे आणि इकडं सगळ्या प्रकारचे पीठ घेतले आहे. कोदाचं पीठ, बेसन पीठ, तांदळाचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि हे गव्हाचं पीठ. हे आपण सगळं पीठ टाकून घेऊया. आता सगळ्यात पहिले आपण मिरची आणि लसूण बारीक करून घेऊ शकता. अशा पद्धतीने मिरची आणि लसूण बारीक करून घेतला. आता यामध्ये आपण सगळे पीठ टाकून घेऊ. पहिले कुळथाचं पीठ आहे थोडंसं, बेसनचं पीठ टाकलं आहे थोडंसं, तांदळाचं पीठ, ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ थोडं टाकायचं आहे. त्यानंतर आपण मेथीची भाजी चिरून ठेवली होती ती टाकून घेऊया. त्यानंतर आता आपण आपला ठेचा बनवलेला तो टाकून घेऊ आणि हे उरलेली डाळ आहे ती पण टाकून घेऊया. बघू शकता, आता हा सगळा ठेचा टाकून द्यायचा आपला. चवीनुसार मीठ टाकून घेऊया, कारण आपल्या रात्रीच्या उरलेल्या भाज्या त्यामध्ये पण थोडंसं मीठ आहे, त्यामुळे थोडंसं कमीच मीठ टाकायचं. आता ही भाजी टाकून घ्यायची. रात्रीच्या भाज्यासुद्धा संपून जातात आणि छान नाश्ता पण होऊन जातो. त्यासोबत आपण खोबऱ्याची चटणी किंवा टोमॅटो सॉस पण खाऊ शकतो. थोडंसं कमी पडली भाजी तर आपण त्यामध्ये पाणीसुद्धा टाकून भिजवू शकतो. ते आता आपण त्याचा मस्त गोळा बनवला आहे. आता त्याचे पराठे बनवूया. छोटे छोटे गोळे घ्यायचे एकदम.
बघू शकता अशा पद्धतीने गोळा घ्यायचा.
छोटे छोटे गोळे करून घ्यायचे त्याचे असे. अशा पण खाली पीठ टाकून घ्यायचं पहिले, नंतर वरतून थोडंसं पीठ टाकायचं, नाही तर ते पोळपाटाला चिटकतं. बघू शकता, अशा पद्धतीने छान छोटासा गोळा घेतला. त्याची आपण आता मस्त लाटून घेतली पण आहे. पराठा म्हणा, थेपला म्हणा त्याला. गरम तवा झाला आहे मस्त, छान गरम तवा झाला आहे, त्यावर आपण भाजूया. तेल लावून भाजायचं आहे. तेल लावलं छान कडक क्रिस्पी होतात. अशाच भाजी रात्री जर शिळी उरलेली असेल त्याचा तुम्ही उपयोग करू शकता आणि त्यामध्ये तुम्हाला आवडीची भाज्या वगैरे काय टाकायच्या असेल तर त्या पण टाकू शकता. आता मी मेथीची भाजी त्यात टाकली आहे, त्याच्यानं अजून त्याची टेस्ट वाढली. त्यासोबत खोबऱ्याची चटणीसुद्धा खाऊ शकता. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.